गवळआळी येथील रहिवासी सुधाकर महाडिक यांच्या घराशेजारीच असणाऱ्या किराणा मालाच्या दुकानाला शनिवारी पहाटे भीषण अशी आग लागली. आग कशी लागली हे कळलं नाही, पण शॉक शॉर्ट सर्किट झाल्याने कदाचित आग लागली असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला असल्याचे सांगण्यात येते. शनिवारी पहाटे महाडिक कुटुंब झोपेत असताना सुधाकर महाडिक यांचा मुलगा अनिकेत महाडिक याला दुकानात काहीतरी वाजत असल्याचा आवाज आला. त्यांना वाटलं की दुकानात कोणतरी चोर वगैरे शिरलाय. त्यांनी त्याचे वडील सुधाकर महाडिक यांना हे सांगितलं. ते दोघेही बाहेर येऊन पाहतात तर संपूर्ण दुकान जळत होतं. दुकानातून आगीचे लोट बाहेर येत होते. हे दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखे झाले. ते दोघेही आग विझवण्यासाठी धावले. त्यामध्ये सुधाकर महाडिक यांच्या अंगावर आगीचे लोळ आल्याने ते किरकोळ भाजले. त्यांना तात्काळ दवाखान्यात घेऊन जावे लागले. तोपर्यंत शेजारी आणि गावातील ग्रामस्थ घटनास्थळी दाखल होऊन आग विझवून त्यावर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी झाले होते. परंतु आगीत दुकानातील नेहमीच्या विक्रीसाठी असणारे साहित्य तसंच वस्तू संपूर्ण जळून राख झाले होते. फार मोठे असे नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले. घटनास्थळी गोरेगाव पोलीस, तलाठी यांनी दाखल होऊन पंचनामा केला. तसंच महाडिक कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी ग्रामस्थ, नातेवाईक आले होते.